गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुपारीच्या रोपाला आलं करत होते. त्या आलं करताना ती पेटी सापडली. तांब्याची पेटी होती सोळा किलोची, सव्वा किलोची मूर्ती त्याच्यात आणि दागिन्याचा डब्बा होता. सत्त्याण्णवला बरोबर चतुर्थीला पावणे बाराला सापडली.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज माघी गणेश जयंती. चला आज जाऊया सोन्याच्या बाप्पाच्या गावी दिवेआगाराला. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अगोदर दिवेआगर हे गाव कोणाच्या फारसे परिचयाचे नव्हते. हे गाव प्रसिद्धी रूपास आले ते इथल्या सुवर्ण गणेशामुळे. हा सोन्याचा बाप्पा दिवेआगारात प्रकट कुठे झाला, त्या दिवशी काय नेमकं घडलं होतं ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे आपणा सर्वांचे आपल्या SURVEROCKS या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण दिवेआगारात गणपती बाप्पाच्या मंदिरापाशी पोहोचलोय. मंदिराने आता कात टाकली आहे. बाप्पाचे हे मंदिर आता नव्याने चकचकीत बांधण्यात आलंय. कोकणी लाल जांभा दगडाचं म्हणजे चिऱ्याचं हे बांधकाम आहे. मंदिरासमोर दीपमाळा आहेत. सर्वप्रथम गणपती बाप्पासमोर नतमस्तक होऊया. पूर्वी हे मंदिर कोकणी पद्धतीचे कौलारू होतं. गणपती बाप्पाच्या सोन्याच्या मुखवट्यामुळे दिवेआगर गाव प्रसिद्धी रूपास आलं. सोन्याचा मुखवटा पूर्वीच्या कौलारू मंदिरात ठेवण्यात आला होता. या जुन्या मंदिरावर चोवीस मार्च दोन हजार बारा रोजी दरोडा पडला. सोन्याचा बाप्पा चोरीला गेला. नंतर दरोडेखोर पकडले गेले. सोनं मिळालं, पण पहिला बाप्पा मात्र सापडला नाही. त्यानंतर त्या सोन्यापासून त्याच्यासारखा हुबेहूब सोन्याचा बाप्पा तयार केला गेला. तर नवीन मुखवटा आता नवीन जीर्णोद्धार झालेल्या मंदिरात पर्यटकांसाठी दर्शनाला ठेवण्यात आला आहे. बाप्पाचे दर्शन झालेले आहे. चला जाऊया हा सोन्याचा बाप्पा नेमका कुठे प्रकट झाला, त्या नारळी पोफळीच्या वाडीत. मंदिरापासून हाकेच्या अंतरावर हे ठिकाण आहे. सोन्याच्या बाप्पाच्या प्रकटस्थानी जाऊन बाप्पाचे आशीर्वाद घेऊया.
नमस्कार, आपण आलो आहोत दिवेआगरमध्ये आणि दिवेआगरचं गणपतीचं आपण दर्शन घेतलं आणि जो सुवर्णची जी मूर्ती आहे, जी सोन्याची मूर्ती आहे, ती जी सापडली होती त्या पाटील यांच्या नारळी पोपळीच्या बागेत आपण आलो आहोत. इथे जी मूर्ती सापडली होती त्या जागेवर आता आपण जाऊन दर्शन करणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर त्या प्रकट जिथे झाली मूर्ती ते आपण पाहूया. चला. दिवस होता सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवचा. योगायोग पहा, त्या दिवशी होती संकष्टी चतुर्थी. श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील पावसाळ्यानंतर आपल्या बागेत खताचं, झाडांना आळी करण्याचं काम करत होत्या. खोदताना अचानक एका सुपारीच्या झाडाखाली खन असा आवाज झाला. हा आवाज कसला? पुढे काळजीपूर्वक खोदले असता चक्क तांब्याची पेटी सापडली होती. साधारण जुन्या काळातल्या ट्रंक असतात ना, अगदी तशीच. सुमारे तीस किलो वजनाची ही तांब्याची पेटी. इवल्याशा गावात ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली. पेटीला कुलूप होतं.
त्या रोपाला
ते कुलूप सर्वांसमोर तोडण्यात आलं. सर्वांनाच उत्सुकता होती, आत काय असणार.
पावसाळा संपला ना,
दिवेआगरच्या सुवर्ण गणेशाची मूर्ती जिथे सापडली त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि ही हीच ती जागा आहे जिथे खोदकाम करताना ती एक पेटी सापडली आणि त्या ठिकाणी ही सुवर्ण गणेशाची मूर्ती होती त्या पेटीमध्ये. हीच ती जागा. आपण ज्या बागेत ही मूर्ती सापडली त्या निर्मल पाटील यांच्या आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. त्याचा ते सविस्तर माहिती सांगतील कशी मूर्ती सापडली.
एकदा पावसाळा संपला ना का मग शेणखत घालावं लागतं ना.
हां, बरं सांगा. हां,
हां, मग त्या शेणखत घालताना ती सुपारीच्या रोपाला आलं करत होते. त्या आलं करताना ती पेटी सापडली. तांब्याची पेटी होती सोळा किलोची, सव्वा किलोची मूर्ती त्याच्यात आणि दागिन्याचा डब्बा होता.
तरी कधी मिळाली ती मूर्ती?
सत्त्याण्णवला
मूर्ती सांगा ना, कसं किती साली मिळाली, तसं कसं?
सत्त्याण्णवला बरोबर चतुर्थीला पावणे बाराला सापडली.
आणि ही जागा आहे ती आपण ही ही जागा आहे ना, जिकडे ही मूर्ती सापडली होती तीही ती हीच जागा आहे.
आणि ही जागा.
इथे दिवेआगारात चमत्कारच झाला होता. सोन्याचे बाप्पा प्रकट झाले होते. हा चमत्कार पाहून समस्त गावकऱ्यांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली. लोकांच्या जत्तेच्या जत्ते पाहायला लोटले होते. त्यापासून दिवेआगर हे गाव पर्यटन स्थळ म्हणून उजेडात आलं. सुवर्ण गणेशाच्या आगमनानं गावाचं भाग्य उजळलं. सोन्याचा बाप्पा पाहायला अनेक पर्यटक आणि भाविक गावाला भेट देऊ लागले. गणपती बाप्पाचे दर्शन केले. आता जाऊया रूपनारायण आणि सुंदर नारायण यांचे दर्शन घ्यायला. पाच मिनिटाच्या अंतरावरच ही दोन्ही मंदिरे आहेत. या दोन्ही मंदिराचेही जीर्णोद्धार झालेले आहेत.
किती क्यूट दिसतंय ना बाई.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत रूपनारायण मंदिराकडे. दिवेआगरला आलात आणि ह्या मंदिराकडे तुम्ही आला नाहीत तर तुम्ही दिवेआगरची टूर अपूर्ण सोडत अशी वाटेल, कारण अशी अतिशय सुंदर असे हे रूपनारायणचे मंदिर आहे. बाजूला हे अजून एक मंदिर आणि ही इथे बाजूला चिरेबंदी असली ज्या दगडांनी बांधलेली ही विहीर आहे. जांभ्या दगडांनी, म्हणजे जे कोकणात जो दगड असतो चिऱ्याचा, जांभा दगड, त्यांनी हे सर्व बांधकाम या मंदिराचं केलं आहे. संपूर्ण बांधकाम हे त्याच जांभ्या दगडाचं आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर. चला दर्शन करूया रूपनारायणाचे. मंदिराचा हेमाडपंथी मूळ गाभारा तसाच ठेवला आहे. मूर्तीच्या डोक्यावर निमुळता होत गेला करंडक मुकुट आहे. मूर्तीची नजर नाकावर स्थिर झालेली असून हे ध्यान केशवाचे आहे. मूर्तीच्या हातात पद्म, शंख, चक्र आणि गदा आहे. मूर्तीच्या भोवती असलेल्या प्रभावळीवर दशावतार कोरलेले आहेत. ते तेथून शोधून काढण्यात एक आनंदच मिळतो. हा एक प्रकारचा खजिनाच आहे. आवर्जून या मंदिरांना भेट द्यावी अशी ही मूर्ती. आवारात तुलनेने कमी उंचीचे जे दुसरे मंदिर दिसते त्यात श्री सुंदर नारायणाची झिजलेली मूर्ती आहे. सुमारे आठ शतके उघड्यावर राहिल्यामुळे तिची झीज झाली असावी असे जाणकार सांगतात. हातातील शंख, पद्म, चक्र, गदा यांच्या क्रमावरून हे ध्यान हरीचे ठरते. रूपनारायण मंदिराजवळ एक सुंदर पायऱ्यांची विहीर आहे.
काय?
विहीर आहे, जाता येते. चला आता विहिरीजवळ जाऊया.
जास्त खाली नको मासो. बघा.
ही मंदिराजवळची विहीर आहे. रूपनारायण मंदिराची जे पाणी पुरवठा होतो, जे पाणी वापरलं जातं, ती, ती ही विहीर आहे. दिवेआगारात राहण्यासाठी पर्यटकांसाठी होमस्टे हा उत्तम पर्याय आहे. आम्ही राहिलो होतो मकरंद चितळे यांच्या क्षितिज हॉलिडे या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या होमस्टेमध्ये. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. या ठिकाणी पर्यटकांसाठी सर्व सोयींयुक्त अशा वेगळ्या खोल्या बांधल्या आहेत. नारळ, सुपारी, केळीच्या बागेत मनसोक्त फिरताना मन प्रसन्न होते. अस्सल कोकणी जेवणाचा स्वाद तुम्हाला इथे मिळतो.
दिवेआगरला पोहोचायचे कसे? मुंबई ते दिवेआगर हे अंतर एकशे नव्वद किलोमीटर इतके आहे. मुंबईहून पनवेल मानगावला पोहोचल्यानंतर डेपोपासून उजवीकडे एक फाटा फुटतो, त्या मार्गे म्हसळा मार्गे दिवेआगरला पोहोचू शकता. पुण्याहून दिवेआगर दोनशे वीस किलोमीटर इतके आहे. पुण्याहून ताम्हिणी घाटातून तुम्ही दिवेआगरला पोहोचू शकता. ट्रेनचे जवळचे स्टेशन मानगाव. मानगाव दिवेआगर हे अंतर अवघे पन्नास किलोमीटर इतके आहे. एस टी बसेसने श्रीवर्धनपर्यंत पोहोचू शकता. श्रीवर्धनला पोहोचल्यावर तुम्ही दिवेआगरला जाण्यासाठी रिक्षाने पोहोचू शकता. इथून दिवेआगर केवळ दहा किलोमीटर अंतरावर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर गणपती बाप्पा मोरया ही कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे SURVEROCKS हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.